नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी शिमला मिरचीची भाजी बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. शिमला मिरचीची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य, हे मी शिमला मिरची स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. एक टोमॅटो चिरलेला आहे बारीक, एक कांदा मोठा चिरलेला आहे बारीक, हे शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर आणि आपले घरचे मसाले. इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेते. तेल तापलेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊया. कांदा भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो भाजून घेते जरा. टोमॅटो भाजलेला आहे, त्यामध्ये आता आपण एक चमचा हळद टाकून घेऊया. आपला घरचा कांदा लसूण मसाला एक चमचा, मस्त असं हे हलवून घेऊया आपण. आणि यामध्ये आता शिमला मिरची टाकून घेऊया. शिमला मिरची शिमला मिरची टाकलेली आहे, त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे असं सगळं हलवून घेऊ. आणि त्यावरती आपण झाकण टाकणार आहोत, झाकण ठेवून घेऊ घेणार आहोत. आपल्याला फक्त ही भाजी वाफेवरती करायची आहे, पाणी अजिबात टाकायचं नाही. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवून घेते. आता मी झाकण काढून घेते. मस्त त्याच्या अंगच्याच पाण्यावर शिजलेली आहे, मस्त झालेली. हे बघा, हे शिजलेली आहे, मस्त शिजली, मऊ मऊ अशी. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. दोन मिनटं हलवून घेणार आहोत आणि अशी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर टाकून घेते. हे बघा, खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली शिमला मिरचीची भाजी. खाण्यासाठी तयार झालेली आहे शिमला मिरचीची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.